पंचनामा नोंद सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज विसरवाडी गावाजवळ आंबलीपाडा शिवारातील मोकळ्या जागेत कृषी विभागाची धडक कारवाई अनुदानित नीमकोठेट युरिया वाहतूक करणाऱ्या ट्रकवर कारवाई नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गालगत विसरवाडी गावाजवळील आमलीपाडा शिवारातील हॉटेल देव सवाई जवळील मोकळ्या जागेत कृषी विभागाने धडक कारवाई केल्याने एकच खडबड उडाली आहे शासकीय अनुदानित निमकोटेड युरिया पन्नास किलोग्रॅम वजनाच्या सफेद रंगाच्या सहाशे बॅगावर टाटा कंपनीचा ट्रक दहा लक्ष रुपयाचा असा एकूण तेवीस लक्ष पंच्याण्णव हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील विसरवाडी परिसरात कृषी विभागाने शासकीय अनुदानित निम कोटेट युरिया वाहतूक करणाऱ्या ट्रकवर कारवाई करून सुमारे पन्नास किलोग्रॅमच्या सहाशे बॅगा एकूण तेरा लक्ष पंच्याण्णव हजार किंमत व दहा लक्ष रुपये किमतीचा टाटा कंपनीचा माल ट्रक असा एकूण तेवीस लक्ष पंच्याण्णव हजार किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे याबाबत सविस्तर वृत्त असे की शासकीय अनुदानित निमकोटेड युरिया पन्नास किलोग्रॅमच्या सहाशे बॅगा या आय आर ट्रेडर्स वसंत बहार आर एच नंबर एक टाकी रोड उपनगर नाशिक योगी एंटरप्राइजेस प्लॉट नंबर चार सर्वे नंबर सातशे चौदा पक्की गोंधळ जमावाडी राष्ट्रीय महामार्ग संस्टार अॅग्री गोंडल राजकोट गुजरात व नाथ देवराज कोडिया तर राहणार छाया प्लॉट पोरबंदर गुजरात हे संगणमत करून कृषी व्यापारासाठी कृषी वापरासाठी शासकीय अनुदानित निमकोटेट युरिया हा पन्नास किलोग्रॅम वजनाच्या सफेद रंगाच्या बॅगमध्ये भरून सदरव्या टेक्निकल ग्रेड युरिया फॉर इंडस्ट्रियल यूज ओनली बंद ऑफ इम्पोर्ट ऑक्टोबर नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्पज यूज इंडस्ट्रियल यूज ओनली वेट पन्नास किलोग्रॅम असे छापून सदरच्या गोण्या या ट्रक क्रमांक जी जे पंचवीस यू सत्तावन्न पंच्याण्णव भरून विक्री करण्याच्या उद्देशाने वाहतूक करत असताना नवापूर तालुक्यातील धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गालगतच्या विसरवाडी गावाजवळील आमलीपाडा शिवारात असलेल्या देवसवाई भोज हॉटेलच्या मोकळ्या जागेत आढळून आल्याने याबाबत नंदुरबार जिल्हा कृषी कार्यालयीनं रासायनिक खते बियाणे कीटकनाशके जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक स्वप्नील अरुण शेडके यांनी विसरवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून